नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
धाराशिव जिल्ह्यात पहिल्यांदाच पट्टेदार वाघाचं दर्शन. पहा संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी बाळय्या स्वामी यांचा रिपोर्ट. धाराशिव जिल्ह्यात पहिल्यांदाच पट्टेदार वाघाचं दर्शन झालं आहे. जिल्ह्यातल्या रामलिंग अभयारण्यात लावलेल्या कॅमेरात हा वाघ दिसला आहे. इथं एका गाईवर वाघानं हल्ला केल्याची घटना घडल्यानंतर वनविभागानं सापळा रचून लावलेल्या कॅमेरा लावला होता. त्यात ह्या वाघाचं दर्शन झालं. या परिसरात वाघ नाहीत अशी माहिती होती, त्यामुळे हा वाघ यवतमाळच्या अभयारण्यातून मोठा प्रवास करून धाराशिवपर्यंत आला असावा, असा प्राथमिक अंदाज वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या वाघाच्या पुढच्या हालचाली टिपण्यासाठी वनविभाग रामलिंग अभयारण्यासह सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील डोंगराळ भागात आणि इतर ठिकाणी वनविभागाने कॅमेरे लावून त्यावर लक्ष ठेवत आहे. वाघ दिसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आपण पाहत आहात निर्भीड लोक महाराष्ट्र माझा. पुढील अपडेटसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.